ऊस क्षेत्राला ज्याप्रमाणे FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू असतं, तसंच धोरण दूध क्षेत्राला लागू करावं यासाठी गेले 2009पासून आम्ही सातत्यानं संघर्ष करतोय. मागच्या सरकारच्या काळात अजित पवार कमिटी या संदर्भात नेमण्यात आलेली होती आणि त्याच्या रिकमेंडेशन ह्या कायदा विभागाकडे आणि राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवण्यात आल्या होत्या. मात्र त्यानंतर एक प्रकारे थंड बक्षामध्ये ते सगळं टाकून देण्यात आलं. आज आम्ही तो मुद्दा पुन्हा अधोरेखित केला आणि दुधाला FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं संरक्षण देण्याबद्दल सरकारने पावलं टाकावी, त्या प्रकारचा कायदा करावा. त्याचबरोबर आंध्र प्रदेश सरकारने जो कायदा केला त्याच्या धर्तीवर वजनमापे, त्याचप्रमाणे मिल्कोमीटर, रास्त भाव याचा एकत्रित एक छत्री अंमल या राज्यामध्ये स्थापन होऊन दुधाचं सबंध क्षेत्र हे त्या दृष्टिकोनातून कायद्याने चालणारं क्षेत्र बनावं यासाठी सुद्धा आज आम्ही आग्रह धरला. याबद्दल काय निर्णय सरकार करतं याच्याकडे आमचं लक्ष असणार आहे. मला खात्री आहे की आजच्या ह्या मीटिंगमुळे आणि कोतुळवासियांनी जे जबरदस्त आंदोलन गेले 21 दिवसापासून लावून धरलं आहे, जबरदस्त ट्रॅक्टर मार्च काढला, त्या कोतुळवासियांच्या आंदोलनाचा परिणाम म्हणून सरकारला याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावे लागतील.